तर चला, आता आम्ही निघालो आहे हरिहरेश्वरला जाण्यासाठी आणि आज पण आम्ही इथंच थांबलेलो आहे श्रीवर्धनला. तर इथंच मुक्काम होता. सकाळी पुन्हा इथल्या बीचवर गेलो होतो, आता निघालो आहे हरिहरेश्वरला जायला. चला, आता वाजले आहेत संध्याकाळचे म्हणजेच दुपारचे 4:30. तर चला मग निघूया हरिहरेश्वरला जाण्यासाठी. कालच्या व्हिडिओमध्ये एका ताईंनी विचारलं होतं की तुम्ही रेल्वेने प्रवास केला का, कशाने गेले वगैरे. तर ही जी कार दिसते ना, तीच कार आपण घरात म्हणजे घरून निघालो तेव्हापासून बुक केलेली आहे आणि हिच्यावरच आपण इकडे कोकणात पण फिरतोय. तर आता साधारण एक तासाच्या अंतरावर म्हणजे आपण श्रीवर्धनला होतो ना, तर श्रीवर्धनवरून आपण निघालो आणि तिथून येणं साधारण 1 ते 1.5 तासाच्या अंतरावर म्हणजे जवळच आहे. इथं हे हरिहरेश्वर म्हणून एक स्पॉट आहे, तिथं पण खूप सुंदर असा बीच आहे आणि एक एकदम मस्त असं म्हणजे शब्दात नाही सांगता येणार, ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच की कसा स्पॉट आहे इथला ते. तर हे आहे इकडं हरिहरेश्वरच्या मंदिरात जाण्यासाठीचा मार्ग. तर आता इकडं पोचलोय आपण हरिहरेश्वर मंदिराच्या ठिकाणी, निघतोय म्हणजे जातोय. तर चला तुम्हाला पण दाखवते. कशाचं आहे?
लुफीचं आहे ना.
लुफी?
बघत नाही का आपण?
लुफी थोडी तो.
लुफीच आहे ना ग तो, एनिमीचा लुफी नाही आहे. बघ ना तू हॅट बघ, त्याचे कपडे बघ तू.
कोणता बॉल? मंदिरात जात होतो पण त्याच्या आधीच मुलांची शॉपिंग इकडे सुरू झालेली, तर आधी त्यांना घेतो आणि त्याच्यानंतर मग जातो तिकडे. हा असतो का बेटा? तर कसं असतं की नवीन ठिकाणी गेल्यानंतर तिथल्या गोष्टींची, काही वस्तूंची आपण जर शॉपिंग केली नाही तर तिथलं जाण्याचा आनंद पण आपल्याला वाटत नाही. तिथून काही नवीन वस्तू एखादी का असेना जर आणलं नाही तर. आणि मुलांचं पण चाललं होतं काही ना काही घेऊन देण्याचं, तर मग त्यांच्यासाठी पण बघत होतो. आणि इकडं पाहतो मी माळा पण मंगळसूत्राच्या इतक्या सुंदर सुंदर होत्या ना, तर खूप जास्त आवडल्या मला.
मून बॉल आहे का तुमच्याकडे?
दादा, हे कितीची आहे? हां?
100 रुपये. आणि किचन लुफीवाला? हे 100 वाला.
माळ कितीची आहे?
हे घेऊन हा, छान असते. चांगलं आहे, चांगलं आहे, छान चांगलं आहे. दादा, हे कितीचं आहे हे?
100 रुपये.
तर चला, आता शॉपिंगमध्ये घेण्यासारखं तर तसं भरपूर होतं, पण मग एक आठवण म्हणून आम्ही थोडी थोडीच फक्त काही वस्तू घेतल्या, जास्त काही काय घेतल्या नाही. म्हणजे कारण कानातले पण माझ्याकडे भरपूर आहेत घरी, पण तुम्ही बघता का बऱ्याच वेळेला मी बिना कानातल्यांचीच असते. या पिशव्या मला आवडल्या होत्या, पण मी एक विचार केला, म्हटलं अशी तर आपण घरी पण शिवू शकतो किंवा मग अशी रांगोळी त्या पिशवीवर काढू शकतो, म्हणून मग मी काही ती घेतली नाही. आणि कानातले पण खूप सुंदर होते, पण मग तुम्हाला मी म्हटलं आधीच. आणि माळ पण माझ्याकडे खूप आहेत मंगळसूत्राच्या, त्याच्यामुळे मग मी माळ पण एक दोनच घेतल्या.
हाय ए ओय छोटा माकड, हाय.
कॉपीराईट मागलं बरं.
ओ छोटा माकड, भाऊ पण देते डायरेक्ट.
सुई सुई सुई.
किती वारी.
डर गया रे.
केशव, पाहिलं का? तुझ्यासारखं आहे ना छोटस एक तुझ्यासारखं आहे. चला.
त्याची मम्मी तुझ्यासारखी.
हे पाहि, इथं किती मस्त हे बसायसाठी छान केलेलं आहे पा चिराच्या दगडांचं. आणि इथं हे मोठं असं वडाचं झाड आहे छान. आणि इकडं हा मंदिराचा परिसर, मंदिराच्या परिसरात हे इकडं मस्त नारळाचे झाडं.
आणि तिथं बघ ते ट्विन्स येतात. ओम साई.
<laughs> आणि आता तुम्हाला मंदिराच्या गाभ्यामध्ये कोणती मूर्ती वगैरे काय आहे हरिहरेश्वरच्या ते मी दाखवलं. मी म्हणजे मी मंदिराच्या बाहेरच बसलेली होती आणि कृष्णाजवळ दिलेला होता मी मोबाईल. हा दिसतोय पा समुद्र, किती छान वाटतंय ना इकडून. आणि इकडं हे सगळे कौलारू, इकडं हे मंदिराचे छत आहे.
असं. बाकी सगळेजण पुढे गेले, मी आता जाते हळूहळू मागे.
पण खालून जायचं चालू आहे त्या, म्हणजे
हा खालून वेगळा आहे, म्हणजे असं प्रदक्षिणा
चल
आता चालू आहे ना ते?
बघून घे
थांब ना.
चालू आहे मोठं लोकांना.
काढेन जे पाहिजे त्या आंटी अशा घाबरत होत्या बाई.
हा.
हे प्रीती,
केशव केशव,
मोबाईल देते का दादांना 2 मिनिटं? प्रीती तू येऊन जा इकडे.
हो हो दादा, एक मिनिट आमचं.
इकडे बघा. हाय केशव.
हाय. इकडे ना हा पॉइंट आहे पा,
प्रदक्षिणा मार्ग, प्रदक्षिणा मार्ग.
कोणता प्रदक्षिणा मार्ग आहे. आणि इकडून दोन डोंगरांमधून म्हणजे असा हा रस्ता गेलेला आहे आणि इकडून पा समुद्र दिसतोय, तिथे जायचंय आपल्याला. चला.
चला. तो
इथली पौराणिक कथा अशी आहे की भीमाने ना इथून त्यांना जायचं होतं पांडवांना, आणि भीमाने इथं आहे ना गदा मारली. हा पूर्ण मोठा एकच पहाड होता आणि गदा मारल्यानंतर हा रस्ता तयार झाला आहे. आणि मग या रस्त्यामधून मग पांडव तिकडच्या दिशेने कुठं गेले होते, अशी इथली कथा आहे. आणि वरतून उतरताना एवढी भीती वाटत होती, कारण असं डायरेक्ट एकदम सरळ उभा रस्ता येतो, त्याच्यामुळे. पोचलोय आम्ही इकडं आणि किती जवळ असं समुद्र इकडं मस्त. आणि इथं या व्हाईट बोर्डवर लिहिलेलं आहे इथल्या जागेचं किंवा काय महत्त्व आहे आणि इथं कोण आले होते कसे, तर ते इथं लिहिलेलं आहे.
हे बघ ना, किती भारी गुफा तयार झाला. केशव इकडे.
भारी ना?
गुफासारखा तयार झाला
काय तयार झालं?
पाण्यामुळे. छोटे छोटे गुफा. घ्यायचं का तुमचं? चल ते बघ आणखीन प्रीती, हे बघ. हा सांगा, काय म्हणता, तुमचं काय म्हणणं आहे?
तिकडे पाणी भरलेलं आहे जास्त, तिकडून नाही जाऊ शकत आपण.
आपण जिथपर्यंत जाताल तिथपर्यंत जाऊ, परत येऊ आपण.
आणि आता वरतून उतरून आलो आपण आणि हा जो डोंगर आहे ना त्याला एक पूर्ण प्रदक्षिणा म्हणजे असं तुम्ही बघता इकडं इकडं समुद्र, इकडच्या साईडला डोंगर आणि मधून असं तिकडं आपण बीचवर निघणार होतो, असा हा रस्ता होता. आणि मला खूप भीती वाटत होती आणि मी नाही म्हणत होती यांना की नाही मला नाही जायचं, कारण पाणी एवढं जवळ आहे काय सांगता येतं. म्हटलं की कोणती लाट कधी वरती येऊन जाईल. तर पहा तुम्ही इकडून हे असं आहे, तिकडून आपण आलो, जिकडून तुम्हाला दिसतंय ना डोंगराचा भाग, तिकडून आपण आलो. पण शेवटी आम्ही तिकडून आलोच, यांनी ऐकलंच नाही की नाही म्हणे, कारण सगळे माणसं सगळेजण जात होते, त्याच्यामुळे भीती असं सारखं काही नव्हतं. पण मग मला आहे ना पाण्यापासून खूप जास्त भीती वाटते आणि पाणी किंवा वरती एकदम वरती आपण जेव्हा वरतून खाली डोकावून बघतो ना तर तिथून पण मला खूप भीती वाटते, त्याच्यामुळे मग मी घाबरत होती. आणि आता सूर्यास्त होण्याची वेळ होती आणि समोरचं दृश्य तुम्हाला दाखवते, खूप सुंदर वाटत होतं. आम्ही मस्त इकडं गोला वगैरे खाल्ला आणि बसलो थोडा वेळ इथला निसर्गाचा आनंद घेत घेत.
रत्नागिरी हा ना एरिया आमचा टोक आहे रत्नागिरीचा, याच्या पुढे समुद्र आहे, पुढे जाऊ शकत नाही तुम्ही.
आणि याची कुठं बाग कुठे आहे?
तुला कसं काय माहिती रे?
इथलीच आहे का बाहेरगाव?
नाही नाही, रत्नागिरी एरिया आमचा खारा मीठ आहे याच्यामध्ये समुद्राचा. टेस्टेबल.
कसा आहे हापूस आंबा केशव? हापूस कसा आहे म्हटलं?
एकदम मस्त.
कुठला म्हटला तू?
रत्नागिरी का?
हां. आणि आज आपण घेतला या ठिकाणावरून रत्नागिरीचा स्पेशल हापूस आंबा आणि म्हटलं चला ओरिजिनल आपल्याला मिळतोय तर एक पेटी आम्ही घेऊन टाकला.
तर आता इकडून
जात होतो आम्ही हरिहरेश्वरवरून आणि रस्त्यात आहे ना आम्हाला हे हापूस आंब्यांचा मोठा स्टॉल दिसलेला आहे, आता तिथून घ्यायचे आहेत
तुला रत्नागिरी माहिती नाही काय?
मस्त रे बाबा, एकदम मस्त रे, मेरा फेमस हो जाऊंगा मैं.
आपल्याला पेटी. <laughs> तर आता इकडं दिसतंय त्यांनी आम्हाला दिला खायला, तर खूप एकदम गोड असे आंबे आहेत तिथले हापूस आंबे. तर बघा किती पेट्या भरलेल्या आहेत मस्त.
दादा सांगाल का काय रेट वगैरे, म्हणजे जर यूट्यूबसाठी आपला तुम्हाला कमी <laughs>
अच्छा लगता है, आगे मेरे आम का तमाशा देखने वाले. ए कलम वाली बाई, ए मजनू, तू कौन मैं कौन, ये इसको हिंदू खाएगा या मुसलमान पहले मुझे बताओ.
सभी खाएंगे इसको.
अच्छा है, बहुत अच्छा है.
मस्त रे बाबा, मैं तो बौखला गया रे राजू. वेरी स्मार्ट बॉय, बड़ी बड़ी बातें करना तो हमें भी आता है, ये हापुस काम है.
भैया कमाल करते हो, आ जाए हो. रिश्ते में तो हम सबके बाप होते हैं. आए.
वा, छान केलं, छान केलं, मस्त.
जे कार्टून बघतात ना मुलं त्यांना माहिती असेल, ऑगी अँड the cockroach असं एक कार्टून आहे आणि त्या कार्टूनमध्ये हे जे दादा तुम्हाला दिसत आहेत ना तर यांचा व्हॉइसओव्हर केलेला आहे, यांचा आवाज दिलेला आहे त्या कार्टूनच्या इथं. आणि त्याच्यामुळे मुलांना आनंद होत होता, कारण मुलं ते कार्टून आहे ना नेहमी बघतात ते ऑगी अँड कॉक्रोच, आणि त्यांचावाला आवाज त्यांना ऐकायला मिळाला ना तर ते खूप छान वाटत होतं मुलांना.
तुम्ही ऑर्गॅनिक कॉक्रोच कार्टून मध्ये आवाज दिलाय?
रेकॉर्ड कर रहे हो इसलिए.
मस्त बोला रे बाबा, मैं तो बौखला गया रे राजू, एकदम मस्त बोला रे बाबूराव का स्टार रे बाबा.
<laughs> आपका नाम बोलिए ना प्लीज.
शाहिद भाई.
शाहिद भाई, okay.
Yes, very smart boy. बड़ी बड़ी बातें करना तो हमें भी आता है. मोना डार्लिंग, तुम्हारे पास है बहुत सारा सोना. स्मार्ट गर्ल, पहचाना हमें, हम वही है प्राण.
तुझ्यासारखेच क्यूट आहेत ते.
ई भाऊ, मी फर्स्ट टाइम रॅबिटला हात लावला.
वाव, हात लावला का तू?
होय बघ.
ओ
हाय, कसा तू? तू इकडे रे, इकडे ना रे. चांगली काय नाही का एवढे 10 बोट आहे.
चावून बरं त्याच्या मोठे मोठे दातांनी.
काय करतो तो?
काय कामाचं काही नाही करत तुम्ही.
ए खूप सारे रॅबिट्स आहे तिकडं. ते पाहिजे ते छोटं पिल्लू पण आहे तिकडे बेटा.
कुठे? ते मला रे, मला नाही दिसत आहे.
इकडे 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 बघ.
हो रे बापरे. ओके, कुत्रे पण आहे, चला कुत्रे.
आता वाजलेत रात्रीचे 9 आणि आम्ही इकडे आलोय. कोणती हॉटेल हो ही?
दोघं पण सुजू आहे का?
अहो कोणती हॉटेल आहे?
हा, तळसळकर.
तळसरकर.
जाताना बघू ना आपण, मला नक्की नाही माहित.
रात्रीचे 9 वाजलेले आहेत. आम्ही आलो इकडं तळसरकर हॉटेलमध्ये आणि इकडे आहे ना खूप सारे असे म्हणजे मुलांना करमणूक होईल असे रॅबिट, कुत्रे आहेत, पक्षी आहेत खूप सारे असे मी तुम्हाला दाखवतेच आहे आता. हे पहा.
हा कोणता तिथे ब्लॅक कलरचा?
इंडी ब्रीड आहे, गावठी इंडी ब्रीड आहे.
हे तर आपला थांब नाही पण शूट घ्यायला काय प्रॉब्लेम तुला?
बाई माझा जीव घाबरतो बाई, तुम्ही घ्या त्यांचं शूट.
घाबरून पटकन टाकलास तर ते नाजूक आहे, तर तुला हा ओरडला.
माऊ घे, चालू आहे माझं.
नाही घुसू नका, जाऊ दे.
उचल उचल, उचलताना ते चावू शकतो तुला.
हो बापरे.
अरे आमच्याकडे पण सिम्बा आहे, आमच्याकडे पण सिम्बा आहे.
आमचा पण सिम्बा आहे. सिम्बा मला माझी सिम्बाची आठवण येऊन गेली.
ए सिम्बा,
Keep distance.
बस का माऊ, काय नाही करतो. ए प्रीती माझ्याकडे काय नाही करत. अगं अगं आपल्या सिम्बा सारखाच येतो.
नाही ना, माझं झालं ना.
<laughs> तू झाला का
तो मागे एकदम मोठा.
माऊ? माऊ पळू नका, पळू नका. चला घरी जा. चलो बॅक, बाय.
Bye.
इथं पण रॅबिट आहे का?
ते बांधलेलं त्याला, नाही तो उघडलंच तुम्ही.
नको जाऊ दे, कशाला उघडते. ब्लॅक कलरचं रॅबिट आहे तिकडं. आणि हे बघ इकडं.
ते उन्हात फिरत असेल म्हणून काढून गेले. हाय.
अय नको ना, बोट पकडेल ना ते.
काय नाही, एवढे 10 बोट आहे, एक बोट गेली. ए बघ किती मोठं आहे. हा बघ कोंबडा. हे बघ मम्मा, हे किती मोठं आहे.
ओ तू बोट नको दाखवू ना.
टर्की तो टर्की.
थांब.
वाव, डायरेक्ट हे तो येल्लो किती भारी आहे. अजून ब्लू कलरची.
तर भरपूर वेळ आम्ही सगळ्या ॲनिमल्ससोबत खेळलो, म्हणजे गंमत बघितली आणि वेटिंगवर होतं असं पण. आणि त्याच्यानंतर मग आता बसलो इकडं जेवणासाठी. आणि जेवणाचे मेनू पहा काय, आज थाळी ऑर्डर केली होती आणि त्याच्यात सगळं होतं मस्तपैकी कोकणी पदार्थ. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ आणि कसं वाटलं तुम्हाला हरिहरेश्वरचा स्पॉट, तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.